पहिली बातमी आहे लाडक्या बहिणींसंदर्भातली. लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे, कारण जर निकष डावलून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असल्यास कारवाई होण्याची शक्यता आहे. तुम्हाला दिलेले पैसे परत सरकार जमा होऊ शकतायत, कारण एका महिलेकडून पाच महिन्यांचे साडेसात हजार रुपये परत घेण्यात आलेत. धुळे जिल्ह्यातल्या नकाणे गावातल्या एका महिलेनं सरकारी योजनेचा दुबार लाभ घेतल्याचं चौकशीत निष्पन्न झालंय. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे पैसे तिला परत करण्यास सांगितले. महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर लाडकी बहीणच्या अर्जांची पडताळणी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. निकषात न बसणाऱ्या अपात्र बसणाऱ्या बहिणींना अपात्र ठरवलं जाणार आहे. धुळ्यातल्या महिलेचे सात हजार पाचशे रुपये सरकार जमा झाले आहेत. योजनेचा गैरफायदा घेतलेल्या लाभार्थींवर कठोर कारवाई करण्यात येते. धुळे, जळगाव, वर्धा, गडचिरोली, पालघरमध्ये मोठ्या तक्रारी झाल्या आहेत. अर्जांच्या पडताळणीनंतर निकषात न बसणाऱ्यांना अपात्र ठरवण्यात येणार आहे. केसरी आणि पिवळे शिधापत्रिका धारकांना वगळता सर्वच अर्जांची छाननी होणार आहे.
मागच्या वर्षीही बोलले होते आणि मी कालही हे पा- बोललेले आहे मीडियाशी बोलताना की हे अपेक्षितच होतं. मागच्या वर्षी प्रत्येक माझ्यावर कोण तेव्हा कोणालाच विश्वास नव्हता. मी मागच्या वर्षी हे सातत्याने प्रत्येक भाषणात बोलत होते आणि खूप गांभीर्याने, म्हणजे माझी तुम्हाला विनंती आहे की आता सरकार त्यांचं आलंय, एवढा मोठा मॅन्डेट त्यांना मिळालेला आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्टीत मला काही त्यांच्याबद्दल तू तू मैं मैं करत बसायचं नाहीये, पण on a very serious note आणि माझ्या अपेक्षा Devendra Fadnavis आंकडून आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.